हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय परत एकदा आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुम्हाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ. खास खूप दिवसानंतर व्हिडिओ करतोय तुमच्यासाठी मित्रांनो. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाल आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कराल, शेअर कराल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल मित्रांनो. आणि खास कोंबड्यांचा व्हिडिओ आहे, जे कुक्कुटपालक आहेत त्या मित्रांसाठी किंवा जे नवीन कुक्कुटपालन करणार आहेत कोंबड्या कोंबडी वगैरे घेऊन, तर त्यांच्यासाठी सुद्धा. का तर यामध्ये जे नर कोंबडे दिसत आहेत मित्रांनो, ते टोटली अडल्ट झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे पूर्णपणे त्यांची वाढ झालेली आहे आणि 6 महिने त्यांना कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. आणि 6 महिन्याचे हे कोंबडे आहेत, जस्ट 6 महिने त्यांनी कंप्लीट केलेले आहेत. प्रॉपर व्यवस्थित बाग देतात, क्रॉसिंग वगैरे करतात, हाईट आणि वेट पण छान आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आणि इकडे गवत वगैरे हिरवळ वगैरे खायला कमी असल्यामुळे कोणताही पक्षी मित्रांनो आणखीन पाहिजे तितकं वेट गेन करत नाही. तरी पण यांचं वेट छान आहे आणि हाईट आणि परत त्यांची जी जाडी वगैरे आहे त्या दोन्ही गोष्टी एकदम छान आहेत मित्रांनो त्यांच्या वयाच्या नुसार. तर खूप मस्त असे हे मेन ब्रीडर कोंबडे आहेत, जे बोलतात की उंच पायाचे उंच मानेचे कोंबड्या किंवा कोंबडी द्या, तर त्यांच्यासाठी मेन ब्रीडर जर तुमच्याकडे उंच पायाचा किंवा उंच मानेचा असेल तर तुमच्याकडे ब्रीड तशी पडते मित्रांनो आणि पक्ष्यांची उंची मस्त होते. आणि हे इकडे मस्तपैकी वाळूच्या ढिगावरती येऊन बसलेले आहेत मित्रांनो. आणि ह्यांना मोठे कोंबडे खायला देत नाहीत, त्यांच्यासाठी टरबूज आणलं होतं. म्हणजे काय आहे, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि घरी खाण्यासाठी टरबूज आणि खरबूज असतं मित्रांनो आपल्याकडे प्रत्येकांकडे. तर खाऊन उरलेले जे साली असतात मित्रांनो, तर ते कोंबड्यांना ठेवत जावा. तर त्यातून ते टोचून टोचून ते पूर्ण पांढरं करतात मित्रांनो आणि त्यातलं जे पाणी आहे ते खूप आवडीनं खातात आणि पितात मित्रांनो ते पाणी. तर इथे एक टरबूज होतं, ठेवलं होतं जस्ट मला खाण्यासाठी, पण त्यात अचानकमध्ये कोंबड्या आल्या आणि कोंबड्यांनी लगेचच खायला सुरू केलं मित्रांनो. मग म्हणलं चला आता त्यांनी खाल्लं तर मग आता ह्यांनाच देऊया आणि ह्यांनाच पूर्ण खाऊ घालूया. पण मोठ्या कोंबड्यांना मला खाऊ घालायचं नव्हतं, तर ह्या छोट्या कोंबड्यांना खाऊ घालायचं होतं. पण बोलवल्यानंतर हे घाबरत होते मित्रांनो बऱ्यापैकी, का तर आत्ताच थोड्या वेळाखाली एक कोंबडा पकडून दिला होता, त्यामुळे हे थोडेसे बिचकले होते आणि मग जवळ यायला थोडंसं कचराई वगैरे करत होते. पण थोडंसं विश्वासात घेऊन त्यांना हे केल्यानंतर, बोलवल्यानंतर परत मग जवळ येऊन आता हे खात आहेत मित्रांनो. तर हा एक आपल्याकडे उंच पायाचा आणि उंच मानेचा कोंबडा आहे, खूप छान सुंदर कोंबडा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता. हा आता फक्त भरायची वेळ पाहतोय, म्हणजे काय थोडासा जाड झाला ना खूप सुंदर दिसतो मित्रांनो. आणि जसं जसं वय वाढेल, 7 महिने होतील, 8 महिने होतील, 9 महिने होतील किंवा 1 वर्षभर होईल, त्यावेळेस एवढा भरीव कोंबडा दिसतो ना हा, खूप सुंदर आणि एवढा तेजदार दिसतो. खूप म्हणजे खूप तेज असतं मित्रांनो अशा या कोंबड्याच्या पंखांवरती. असे हे आपल्याकडचे कोंबडे आपण पूर्ण मुंबईमध्ये पुण्यामध्ये, सोलापूर वगैरे इकडच्या साईडला आपण देत असतो मित्रांनो. आणि नगर बायपासला पण देत असतो मित्रांनो. पुन्हा पुढे गाडी पुण्याला जाते, पण नगर बायपासला नगरच्या एक 2-3 सबस्क्रायबर मित्रांना आपण पक्षी पाठवलेले आहेत आणि सोलापूरमध्ये पण एका सबस्क्रायबर मित्रांना आपण पाठवलेले आहेत. तर इकडे मिळू शकतं, धाराशिव वगैरे जर गाडी येत असेल तर मग तिकडे देऊ शकतो मित्रांनो. बाकी ठिकाणी थोडंसं गाडीचे प्रॉब्लेम असल्यामुळे देता येत नाही. आणि काही काही ट्रॅव्हल्सवाले पक्षी वगैरे घेत नाहीत मित्रांनो. काही काही ट्रॅव्हल्सवाले घेतात, काहीवाले घेतच नाहीत त्यासाठी. तर मग ज्यांना शक्य आहे त्या मित्रांनी जर ब्रीडर कोंबडा वगैरे पाहिजे असेल त्या मित्रांना त्यांच्या कुक्कुटपालनामध्ये एक चांगलं एक असं रोप किंवा चांगलं एक असं ब्रीडर मेन कोंबडा, आमच्याकडे रोप बोलतात, तर असा जर तुम्हाला हवा असेल तर 100% तुम्ही घेऊ शकता. आणि अशा कोंबड्यापासून छानपैकी उंच उंच धिप्पाड असे कोंबडे आणि कोंबड्या तुमच्याकडे 100% पडणार मित्रांनो. म्हणजे त्यांची ब्रीडिंग चांगली होणार, पिलं वगैरे तुमच्याकडे असे 100% होणार मित्रांनो. हा, पिलावरून आठवलं तर आता सध्या आपण 2 कोंबड्या बसवलेल्या आहेत एप्रिल महिन्यामध्ये. का तर इकडे थोडंसं वातावरण आहे छान आणखीन आणि मला वाटते की निघू शकतात. पण मध्येच मित्रांनो अवकाळी पाऊस पडला एक दिवस आणि बऱ्यापैकी विजा कडकत होत्या आणि मेघ गरजत होते आणि अशा वातावरणामध्ये बोलतात की अंडी गंदी होतात. तर आणखीन तरी कॅन्डलिंग केलं नाही, त्या अगोदर कॅन्डलिंग केलं होतं तर छानपैकी रिझल्ट होता त्याच्यामध्ये. एकच अंडं फक्त नॉन फर्टाईल निघालं, तर त्या नॉन फर्टाईल अंड्याला फेकून दिलं होतं आपण, पण बाकीचे अंडे छान होते. तर त्याचे पण व्हिडिओ मित्रांनो, 2 कोंबड्यांचे 2 वेगवेगळे व्हिडिओ आजीने अंड्यांवरती बसवलेले मी खास तुमच्यासाठी शूट केलेले आहेत आणि ते तुम्हाला पाहायला मिळतीलच. आता हे बघा, हे छोटे छोटे पक्षी आलेले आहेत. हे पण मित्रांनो पेरणीच्या तोंडाला म्हणजे मे संपल्यानंतर जूनच्या वेळेस विकायला येतील. तलंग पण छान आहेत, मोठ्या उंच पायाच्या होणार आहेत, उंच मानेच्या वगैरे होणार आहेत आणि कोंबडे पण आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये. पण तोपर्यंत हे मोठे कोंबडे विकायचे आहेत. म्हणजे काय आहे ना, सध्या खाद्याचाच खर्च वाढतोय बऱ्यापैकी. 15 दिवसाला एक 15-20 किलो खाद्य या पक्ष्यांना लागतं मित्रांनो आणि 600-700 रुपयेचं खाद्य हे 15 दिवसाला पार करत आहेत मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे उकिरडा असेल, चांगली शेती असेल तर त्या शेतीमध्ये उकिरड्यामध्ये तुम्हाला झिरो बजेटवरती, झिरो खाद्याच्या खर्चावरती मित्रांनो हे पक्षी आणखीन छान रिझल्ट देऊ शकतात. माझ्याकडे इकडे उकिरडा वगैरे नाही किंवा जनावरं वगैरे नाहीत आणि हिरवळ पण नाही मित्रांनो. सध्या कसं उन्हाळा झालेला आहे त्यामुळे हिरवं गवत नाही, त्यामुळे कसं हिरवं गवताचे पाते खात असतात, पात्यावर येणारे किडे कीटक असतात ते खात असतात, आळ्या वगैरे खात असतात शोधून, मुंग्या खात असतात, गांडूळ खात असतात. पण हे इकडे सध्या मिळत नाही मित्रांनो. त्यामुळे ना मला थोडासा खाद्याचा खर्च जास्त होतो आहे आणि पक्षी पण परवडत नाही. पण सध्या तरी 1200 रुपयाला एक कोंबडा आपण विकत आहोत. पण हेच कोंबडे जर 7 महिन्याचे होतील त्यावेळेस मग आपण 200 रुपये 100% वाढवणार, का तर त्यावेळेस त्याचं वय पण छान असेल आणि त्याचं वेट पण चांगलं झालेलं असेल आणखीन यापेक्षासुद्धा. ॲस्ट्रोवेट आणलेला आहे, मल्टीव्हिटॅमिन आणि ॲस्ट्रोवेट आता मिक्स करून परत देतोय मित्रांनो.
तर हे पण द्यायचं आहे. आणि जर कुणाला कॅल्शियमसाठी चांगला सोर्स पाहिजे असेल तर ह्युमन यूजचं एक आहे झिंकोविट नावाचं, तर ते तुम्ही देऊ शकता मित्रांनो. एक आपल्या मुंबईच्या सबस्क्रायबर मित्रांनी मला रेफर केलं होतं, सर तुम्ही ते द्या म्हणून. तर मी आणखीन आणलेलं नाही, पण ते त्यांच्या शुअरिटीवर बोलत होते की सर तुम्ही खरंच एकदा देऊन बघा. त्यांना पण आपण एक मल्टी कलरचा कोंबडा आणि 3 कोंबड्या दिल्या होत्या मित्रांनो. तर त्यांच्याकडे पण छान असा रिझल्ट आहे. कोंबड्या अंड्यावरती लगेचच गेल्या गेल्या अंडी देत होत्या आणि परत त्यांनी अंड्यांवरती कोंबडी बसवलेली आहे. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन मित्रांनो. थोडंसं टाईमचं मॅनेजमेंट होत नाही, त्यामुळे व्हिडिओ लेट येत असतात, पण व्हिडिओ टाकत जाईन मी मित्रांनो. तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, नक्की बघा आणि कमेंट्स पण नक्की करा. आणि जर कोणाला हवे असतील पक्षी तर तुम्ही सांगू शकता, मी मॅनेज करेन. आणि आताच पुण्याला आणखीन 3 तलंग दिल्यात मित्रांनो, तर त्याचाही व्हिडिओ पुढे येईलच. बाहेरून विकत घेतल्या होत्या, त्यांचाही सेपरेट आणखीन खूप सारे तलंग आणि कोंबडे लावणीसाठीचे छोटे छोटेच आहेत आणखीन, पण क्रॉसिंग वगैरे करत आहेत आणि तलंग पण अंडी घालत आहेत, तर त्या पण आहेत, मी दाखवेन तुम्हाला. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि त्यातून पण तुम्हाला जर पक्षी पाहिजे असतील तर मी तुम्हाला नक्की अवेलेबल करून देईन. त्यामध्येच काही कोंबड्या पण आहेत, अनुभवी कोंबड्या, ज्या कोंबड्यांनी पिलं वगैरे काढलेत, तर त्या कोंबड्या पण मी तुम्हाला देऊ शकतो. पण तो व्हिडिओ तुम्ही बघा नंतर त्यावेळेस मित्रांनो. तर यातल्या पण काही तलंग विक्रीसाठी आहेत आणि कोंबडे पण विक्रीसाठी आहेत मित्रांनो. तलंग मिळेल तुम्हाला 650 रुपयाला, का तर तलंगची साईज कोण मोठी आहे आणि छान आहे मित्रांनो. आणि हा कोंबडा 7 शिरेचा, तर तो पण विक्रीसाठी आहे. 1200 रुपये त्याची किंमत सांगितलेली. पाहिजे असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you. कमेंटसुद्धा नक्की करा. Thank you. Thanks for watching.